श्री गुरुदेव. नमस्कार सर्वांना, मी संगीता दोहा कतारमधून. हे बघा, दोहा कतारमध्ये आज पहाटेची पूजा म्हणजे सकाळची पूजा. इथे ना रांगोळी खूप महाग भेटते. जर तुम्हाला येताना इंडियावरनं आणता येते, मी तर इंडियावरनंच आणते. आता सध्या दोनदा झालं मी इंडियावरनंच आणते. पहिले मी घाबरायची, आणायची नाही इंडियावरनं, पण आता येताना मी इंडियावरनंच घेऊन येते रांगोळी. दोनदा तर व्यवस्थित आली, अजून काही मला अडवलं नाही आहे. इथे रांगोळी खूप म्हणजे खूप महाग भेटते. एवढीशी पुडी 2 रियाला भेटते. 2 रियाल म्हणजे 13 दुनी 26, 26 रियालमध्ये एवढीशी रांगोळी भेटते. म्हणजे खूप छोटं पॉकेट भेटतं. माझा एक व्हिडिओ बनवलेला आहे मी, किती छोटी रांगोळी भेटते, रांगोळीचं पॉकेट भेटतं त्याच्यावरती, तो बघू शकता तुम्ही. कारण की ते रांगोळी नाही, बाहेरून येते ना रांगोळी, मग खूप महाग पडते आणि ते मेन दिवाळीत वगैरेच भेटते. एक इंडियन सुपर मार्केट म्हणून आहे, तिथे फक्त कलर भेटतात वर्षभर तुम्हाला, पण रांगोळी भेटत नाही लवकर इथे. मी म्हणून येताना रांगोळी तिथनंच घेऊन येते. श्री गुरुदेव माऊली, ही माझी नरेंद्र माऊली. आज जे काही मी सुखात आहे ती फक्त आणि फक्त माझ्या सद्गुरूंमुळे. आज जवळजवळ मी 25 ते 26 वर्ष झालं महाराजांचं करते, माझ्या माऊलींचं करते आणि मी जे काही सुखात आहे ते फक्त आणि फक्त माझ्या सद्गुरूंमुळे. खरं सांगते, माऊलींचं करायला सुरुवात करा, तुम्हाला कुठे काहीही कमी पडणार नाही. मी आज 26 वर्षात करते. मी खूप म्हणजे खूप गरिबीतून आज एवढ्या श्रीमंतीत आली आहे ना, फक्त आणि फक्त स्वामींमुळे, की आज मी परदेशात आहे. माझे मिस्टर एक साधा जॉब करायचे इंडियामध्ये असताना, लग्न झालं तेव्हा मी खूप गरीब परिस्थितीतून आली आहे आणि आज माझ्या स्वामींमुळे आज मी ह्या पदावरती आणि ह्या ठिकाणी आहे की दोहा कतारमध्ये एक अरब कंट्री का असं पण खूप सुखात आणि खूप छान व्यवस्थित राहतो. सगळं काही ठीक आहे, गाडी वगैरे सगळी मुलं सेटल आहेत, फक्त माऊलींच्या आणि माऊलींच्याच कृपेमुळे. कोटी कोटी धन्यवाद सद्गुरू माऊली माझी आई. आज मी जे काय आहे ते फक्त माझ्या माऊलींमुळे आहे. मी एवढी मोठी नाही झाली की माऊलींबद्दल काय बोलू शकते, पण मला आलेले अनुभव तरी मी शेअर करू शकते. कारण आज माझ्या सद्गुरूंमुळे जर मी सुखात आहे तर त्यांचं गोडवा आणि त्यांचे गुणगान गाणं तर माझं कर्तव्य आहे. मी साधीसुधी भक्त आहे. माझ्या मिस्टरांनी अनुग्रह घेतला आहे, पण मी नाही घेतलं आहे. मी आत्ताशी साधक दीक्षा घेतली आहे. हे बघू शकता, आम्ही परदेशात असूनही अशा प्रकारे पूजा अर्चा सगळं व्यवस्थित करतो, जसं जमेल तसं. साधनाही दोघं नवरा बायको जशी जमेल तशी करतो. जसं वेळ म्हणजे सकाळी संध्याकाळी असं फिक्स टाईम नाही, कारण की माझी एक छोटी नात आहे, तिला सांभाळता सांभाळता घरातलं सगळं बघता बघता आम्ही जसं जमेल तसं करतो. हा पाट मी इथेच घेतलेला आहे, बरोबर आहे. हे अशा काही वस्तू आहेत ज्या भेटत नाहीत इथे लवकर, त्या येताना मी इंडियावरूनच घेऊन येते शक्यतर, आणि भेटल्या तरी पण खूप म्हणजे खूप महाग भेटतात. त्याकरता शक्यतर मी इंडियावरूनच आणायचा प्रयत्न करते. कशी वाटली आजची पूजा मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. हे पंचमुखी हनुमानांचं आहे, पण त्यांचं तोंड मी दक्षिणेला केलेलं आहे आणि या मंदिराचं तोंड मी पूर्व दिशेला केलेलं आहे. ही पूर्व दिशा आहे, हे पूर्वेकडे तोंड केलं आहे. हे छोटंसं मंदिर मला इथे मिस्टरांच्या एका मित्राने बनवून दिलं आहे. कसं वाटतंय मंदिर ते कळवा, कारण की मी पहिले असे देव खालीच ठेवायचे आणि माझे देवही खूप कमी झालेले आहेत, कारण की माझी सून म्हणजे दुसऱ्या कंट्रीमध्ये गेली, अबुधाबीमध्ये गेली ना, बाकी देव ती घेऊन गेली, तिचे चांदीचे देव तिच्या लग्नातले वगैरे होते ते सगळे ती घेऊन गेली. हे आता मुलीचे देव आहेत, तिची कुलदेवी आहे हे बाप्पा, आणि ही आमची कुलदैवत. हे आता मुलीच्या घरी आहे मुलगी म्हणून त्यांची कुलदेवी. कळस कालच काढला, थोडा तडा गेला होता, इथे ऊन खूप असतं म्हणून, नाही तर कलशही भरलेला असतो आमचा मंदिरामध्ये. हे अशा प्रकारे मी पूजा करते इथे. कशी वाटली आजची पूजा आणि माझ्या माऊलींची महती सांगावी तेवढीच कमी आहे, कारण की शब्दच नाही आहे त्यांची महती सांगायला. आज मी जे काही सुखात आहे, खूप म्हणजे खूप सुखात आहे माझ्या सद्गुरूंमुळे. माझ्या सद्गुरूंना पुन्हा पुन्हा कोटी कोटी प्रणाम. आणि पुन्हा.